प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना आनंदाचं भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईचा महापौर मराठी मतदारच ठरवणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये खरं तर मराठी मतदारांची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो, मुंबईचा महापौर हे मराठी मतदारच ठरवणार आहेत. कारण मुंबई महानगरपालिका निवडणुकीत जवळजवळ 37% आसपास मराठी मतदारांची संख्या आहे आणि ही संख्या खरं तर सर्वाधिक आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी जे सामाजिक घटक मतदान करणार आहेत त्यामध्ये मराठी मतदारांची संख्या ही सर्वाधिक आहे आणि या मतदारांच्या पाठबळावरतीच आपण सत्तेमध्ये येऊ किंवा आपला महापौर बनवू असा आत्मविश्वास Uddhav Thackeray आणि raj thackeray यांच्या खरं तर युतीला आहे. अर्थातच raj thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यामुळं मराठी मतांमध्ये खरं तर विभागणी कमी प्रमाणात पाहायला मिळेल, परंतु मराठी मते जास्तीत जास्त कशी विभागली जातील ही खरं तर विरोधकांची म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांच्या shivsena या पक्षाची ही खरे तर रणनीती असणार आहे. मराठी मतदारांमध्ये जेवढी जास्त विभागणी करता येईल तेवढा प्रयत्न हा शिंदे सेनेचा असणार आहे आणि त्यासाठी eknath shinde या निवडणुकीमध्ये म्हणजेच जवळजवळ 90 जागांवरती eknath shinde यांची shivsena ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक 90 जागांवरती लढते. eknath shinde यांच्या शिवसेनेच्या 90 जागा आणि raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 53 जागा, या जागाच खरं तर मुंबई महानगरपालिकेचा निकाल ठरवणाऱ्या असतील किंवा तसं समीकरण की म्हणजेच raj thackeray यांनी लढवलेल्या 53 जागा आणि eknath shinde यांनी लढवलेल्या, eknath shinde यांच्या शिवसेनेने लढवलेल्या 90 जागा याच जागा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं विजयाचं समीकरण ठरवणारे असतील किंवा विजयाचं गणित ठरवणारे असतील. अर्थातच मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मराठी मतदार मोठ्या उत्साहानं सहभागी होतील का हा खरा प्रश्न आहे. कारण मराठी मतदारांचे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यामध्ये खरं तर Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला किंवा Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली जी एकसंध shivsena होती त्या शिवसेनेला सुद्धा खरं तर यश आलेलं नाही. मुंबईमधून मराठी माणूस हळूहळू कमी होतोय आणि त्याची जागा अमराठी मतदार किंवा अमराठी लोक घेताना दिसत आहेत. त्यामुळं मुंबईमधील मराठी माणसाचं वर्चस्व हे कमी होताना दिसते. अर्थातच नुकत्याच झाले एक वर्षापूर्वी झालेल्या मुंबई मधील विधानसभेच्या निवडणुका असोत अथवा त्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुका असोत, त्यामध्ये Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचा प्रभाव पाहायला मिळाला. परंतु लोकसभेच्या तुलनेत विधानसभेला भारतीय जनता पक्ष हा खरं तर मुंबईमध्ये Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेपेक्षा खरं तर वरचढ ठरला. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत मुंबईकरांनी Uddhav Thackeray यांच्या बाजूने कौल दिला, तर विधानसभेला मुंबईकरांनी भारतीय जनता पक्षाच्या बाजूने कौल दिला. त्यामुळं मुंबईमध्ये नक्की कोणाची सत्ता येईल हे सांगणं अत्यंत कठीण आहे. कारण ज्या पद्धतीनं अमराठी मतदारांचा पाठिंबा भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षामध्ये मुंबईमध्ये मिळवलेला आहे ते पाहता आणि एकंदरीत 2017च्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा निकाल पाहता मुंबईमध्ये सत्ता मिळवणं किंवा मुंबईमध्ये महापौर बसवणं हे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसाठी आणि raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी म्हणावंसं सोपं नाही किंवा तेवढं सोपं राहिलेलं नाही. कारण ही निवडणूक रंगतदार आणि अटीतटीची होणार हे मात्र नक्की. अर्थातच raj thackeray असतील किंवा Uddhav Thackeray असतील यांचं हे नेते आपल्या भाषणांमधून मराठी मतदारांना भावनिक आव्हान करतील, परंतु दुसऱ्या बाजूला विकास वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून eknath shinde यांची shivsena असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, हे दोन्ही पक्ष विकास कामांचं मोठं आव्हानाद्वारे म्हणजे विकास आगामी काळात मुंबईचा जास्तीत जास्त कसा विकास करता येईल आणि या विकासाच्या माध्यमातून मुंबईकरांचं भलं कसं करता येईल, मुंबईकरांना जास्तीत जास्त रोजगार कसा मिळवून देता येईल, या आव्हानाच्या माध्यमातून आपल्याला पाठिंबा जास्तीत जास्त मतदारांचा, मुंबईकर मतदारांचा मिळावा यासाठी भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांची shivsena प्रयत्न करेल. अर्थातच मुंबईची जनता आणि विशेष करून मुंबईमधील मराठी मतदार कोणाच्या हाकेला ओ देणार हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. raj thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र आल्यामुळं मराठी मतदारांच्या मध्ये खरं तर समाधान व्यक्त केले जात आहे. परंतु केवळ raj thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्यामुळं आणि एकंदरीत मराठी मतदारांच्या मध्ये काही प्रमाणात सकारात्मकता दिसत असल्यामुळं केवळ ही निवडणूक Uddhav Thackeray आणि raj thackeray जिंकतील, यांची युती जिंकेल असं म्हणणं खरं तर घाईचं ठरेल किंवा धाडसाचं ठरेल. कारण निवडणूक ग्राउंडवरती कार्यकर्ते लढवत असतात आणि सध्या मुंबईमध्ये raj thackeray असतील, raj thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा Uddhav Thackeray यांची shivsena असेल, या दोन पक्षांच्या तुलनेत भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांच्या शिवसेनेची पक्ष संघटना ही मजबूत पाहायला मिळते. त्याचबरोबर सर्व प्रशासकीय यंत्रणा, या प्रशासकीय यंत्रणेचा वापर या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल. त्याचबरोबर साम दाम दंडभेद या रणनीतीचा वापर खरं तर सत्ताधाऱ्यांकडून, विद्यमान सत्ताधाऱ्यांकडून वेगवेगळ्या निवडणुकीत पाहायला मिळालेला आहे आणि तो वापर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विद्यमान सत्ताधाऱ्यांकडून पाहायला मिळू शकतो. त्यामुळं ही निवडणूक जर raj thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या युतीला जिंकायची असेल तर जास्तीत जास्त मराठी मतदारांना मतदानासाठी बाहेर काढणं, म्हणजेच मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदान केंद्रावरती पोहोचवणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी खरं तर शिवसेनेच्या एक म्हणजेच Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना कसोशीने प्रयत्न करावे लागतील. अर्थातच नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला, तसाच पैशाचा वापर हा मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर सर्वच यंत्रणांचा वापर खरं तर सत्ताधाऱ्यांकडून केला जाऊ शकतो. त्यामुळं मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये निवडणूक जिंकण्यासाठी ज्या पद्धतीची रणनीती Uddhav Thackeray आणि raj thackeray यांच्याकडून अवलंबण्यात येत आहे आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं बूथ रचना मजबूत करण्यासाठी Uddhav Thackeray यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि एकंदरीत नगरपालिका निवडणूक असो, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून Uddhav Thackeray यांनी आपला संपूर्ण फोकस हा केवळ मुंबई महानगरपालिकेवरती केंद्रित केलेला आहे. ते पाहता Uddhav Thackeray यांची रणनीती ही मुंबईसाठी काहीतरी नक्कीच वेगळी असणार आहे आणि तीच रणनीती भारतीय जनता पक्षाला विजयापासून खरं तर वंचित ठेवू शकते. मागील 2017च्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत shivsena आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. या दोन्ही पक्षांना अनुक्रमे म्हणजेच शिवसेनेला 28% तर भारतीय जनता पक्षाला 27% मते मिळाली. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला 84 जागा तर भारतीय जनता पक्षाला मागील निवडणुकीत 82 जागा मिळाल्या. अर्थातच ज्या पद्धतीनं 2017 मध्ये मुंबई महानगरपालिकेसाठी वार्ड रचना करण्यात आलेली होती, मतदारसंघ बनवण्यात आलेले होते, तीच वार्ड रचना 2026च्या निवडणुकीमध्ये कायम असणार आहे आणि त्याचा फायदा हा मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला झाला, तसाच फायदा या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला होईल का हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. raj thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्यामुळं खरंच eknath shinde यांचा प्रभाव घटलेला आहे का किंवा eknath shinde यांचं महत्व कमी झालेलं आहे का हे सुद्धा या निवडणुकीमधून कळेल. जर raj thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्यामुळं मराठी मतदार मोठ्या प्रमाणात या ठाकरे बंधूंकडे वळाले तर त्याचा फटका खरं तर eknath shinde यांना बसणार आहे. आणि एकंदरीत ज्या उद्देशासाठी eknath shinde यांना भारतीय जनता पक्षाने आपल्या युतीमध्ये सहभागी करून घेतलेलं आहे आणि जवळजवळ 90 जागा देऊ केलेल्या आहेत, ते भारतीय जनता पक्षाचं प्रयोजन किंवा ती रणनीती म्हणजेच मराठी मतदारांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात विभागणी करणं हे सक्सेस होईल का हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. जर त्यामध्ये eknath shinde यशस्वी ठरले तर eknath shinde यांचं महत्त्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणखी वाढेल, केंद्राच्या राजकारणामध्ये eknath shinde यांचं महत्त्व आणखी वाढेल आणि मुख्यमंत्री पदावरती eknath shinde यांचा दावा आणखी मजबूत होऊ शकतो. परंतु जर eknath shinde Bharatiya Janata पक्षाला या निवडणुकीमध्ये मदत करण्याऐवजी एक प्रकारे eknath shinde यांना जास्त जागा म्हणजे जवळजवळ 90च्या आसपास जागा सोडून भारतीय जनता पक्ष जर अपयशी ठरला तर eknath shinde हे भारतीय जनता पक्षासाठी खरं तर बोजा ठरणार आहेत. त्यामुळं eknath shinde यांच्यासाठी सुद्धा खरं तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही महत्त्वाची आहे. कारण मुंबईमध्ये जर Uddhav Thackeray यांनी कमाल केली आणि सत्ता मिळवली, महापौर पद मिळवलं तर मुंबईच्या माध्यमातून Uddhav Thackeray संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपल्या पक्षाला पुनर्जीवित करतील, आपली संघटना बळकट करतील आणि एक नवा नॅरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये त्यामुळं उभा राहू शकतो आणि एक विरोधकांना मोठं पाठबळ त्यामुळं मिळू शकतं. त्यामुळं मुंबईची निवडणूक ही केवळ मराठी मतदारांसाठीच नाही तर पूर्णपणे महाराष्ट्राची राजकीय दिशा काय असणार आहे हे ठरवणार ही निवडणूक असणार आहे. आगामी 2029 मध्ये कोणत्या दिशेने महाराष्ट्र जाणार, महाराष्ट्राचं आगामी राजकीय चित्र काय असणार आहे हे खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमधून आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळं पुणे असेल, नाशिक असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, नागपूर असेल या इतर महानगरपालिकांच्या निवडणुका जरी महत्त्वाच्या असल्या तरी सुद्धा यामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि एकंदरीत मराठी मतदार कोणती भूमिका घेतात, यावरती सुद्धा खरं तर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. कारण मराठी मतदारांची एक हाती म्हणजे अखंड साथ किंवा मजबूत साथ ही जर ठाकरे बंधूंना मिळाली तर त्यामुळं महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मितेचा एक नवा नेरेटिव्ह तयार होईल आणि त्यामुळं एक मराठी अस्मितेचा एक नवा मुद्दा त्यामुळं पुढे येऊ शकतो. मराठी भाषिकांचा, मराठी जनतेचा किंवा गंदे मराठी जे नोकरदार आहेत मुंबईमध्ये काम करणारे त्यांच्या हिताचा मुद्दा आगामी काळात खरं तर त्यामुळे महत्त्वाचा ठरू शकतो. त्यामुळं मराठी मतदार कोणती भूमिका घेतात आणि मराठी मतदार कशा पद्धतीने मतदान करतात यावरतीच खरं तर मुंबई महानगरपालिकेचा निकाल अवलंबून असणार आहे. मराठी मतदार हे निवडणुकीत म्हणजेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदानासाठी बाहेर पडतील असा एक कयास लावला जात आहे. आणि हा अंदाज जर खरा ठरला तर भारतीय जनता पक्षाचं सत्तेमध्ये येण्याचं गणित त्यामुळं बिघडू शकतं. मराठी मतदार आणि मुस्लिम मतदार यांच्या पाठिंब्यावरती म्हणजे जवळजवळ 37% मराठी मतदार आणि 23% आसपास असणारे मुस्लिम मतदार या पाठबळावरती म्हणजे 63% मतदारांच्या पाठबळावरती सत्तेमध्ये येण्याचं एक गणित खरं तर ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मांडलं जात आहे आणि तो पाठिंबा आपल्याला मिळेल अशी खात्री Uddhav Thackeray यांना आहे. परंतु काँग्रेस पक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल यांची आघाडी किंवा आघाडी किती नुकसान हे खरं तर ठाकरे बंधूंचं करेल. त्याचबरोबर सत्ता निवडणुकीनंतर जर शिवसेनेला म्हणजेच Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला सत्ता स्थापनेसाठी नगरसेवकांची संख्या लागणार असेल किंवा पाठिंबा लागणार असेल तर काँग्रेस आणि वंचित आघाडीची भूमिका ही त्यामध्ये खरं तर निर्णायक राहू शकते. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही Uddhav Thackeray यांच्यासाठी किंवा ठाकरे बंधूंसाठी ही खरं तर करो या मरो ही या स्थितीचे आहे. तर भारतीय जनता पक्षासाठी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणं अत्यंत प्रतिष्ठेचं आहे.
कारण मुंबई महानगरपालिका जिंकण्यात जर भारतीय जनता पक्षाला अपयश आलं तर एक प्रकारे यामुळं भारतीय जनता पक्षाची आणि एकंदरीत devendra fadnavis यांची मोठी नाचक्की यामुळे होऊ शकते. आणि जर यश आलं भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक जिंकण्यात तर devendra fadnavis यांचा राष्ट्रीय राजकारणामध्ये दबदबा आणि वर्चस्व आणखी वाढेल. त्यामुळं raj thackeray असतील, Uddhav Thackeray असतील, devendra fadnavis असतील, eknath shinde असतील यांच्या दृष्टीनं मुंबई महानगरपालिका निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. अर्थातच ही निवडणूक जिंकण्यात कोणाला यश मिळतंय, कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या युतीला, आघाडीला यश मिळतंय हे पाहणं खरं तर उत्सुकतेच आहे. परंतु या निवडणुकीत मराठी मतदारांची भूमिका ही खरं तर निर्णायक राहणार आहे आणि मराठी मतदारांचा पाठिंबा हा खरं तर मुंबईचा महापौर ठरवेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. त्यामुळं मराठी मतदार कशा पद्धतीनं मतदान करणार किंवा करतील हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भातील निवडणुकी संदर्भात वेगवेगळे विश्लेषण आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणणार आहोत. त्याचबरोबर राज्यातील वेगवेगळ्या महानगरपालिका यामध्ये कोल्हापूर असेल, नागपूर असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली किंवा महत्त्वाच्या महानगरपालिकांच्या निवडणुकीचं विश्लेषण आपण इतर व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणणार आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींचं विश्लेषण सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. एकंदरीत महाराष्ट्राचं राजकीय चित्र काय असेल, भविष्याच्या दृष्टीनं महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीनं बदलतंय, महाराष्ट्राचं समाजकारण, इथली संस्कृती, या संस्कृतीवरती, मराठी भाषिकांवरती या बदललेल्या राजकारणाचा कसा प्रभाव पडतोय आणि एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण जे बदलतंय त्याचा राष्ट्रीय राजकारणावरती काय परिणाम होईल याचा सुद्धा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा आपण घेणार आहोत. त्याचबरोबर सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, आर्थिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय संदर्भातील विविध घटना घडामोडींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच या चॅनलच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत व्यक्तींच्या मुलाखती आपण या चॅनलवरती घेणार आहोत. आणि विशेष करून ज्या शेती क्षेत्राकडं खरं तर दुर्लक्ष केलं जातं त्या शेती क्षेत्रातील वेगवेगळे नवे प्रयोग आपण यशस्वी शेतकरी यांच्या मुलाखती या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आणणार आहोत. त्यामुळं या नव्या वर्षामध्ये आपण नवे नवे संकल्प, नव्या गोष्टी किंवा नवे उपक्रम या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं प्रेक्षकांचा जास्तीत जास्त पाठिंबा मिळावा ही खरं तर एक अपेक्षा आहे आणि दररोज आपल्यासमोर नव्या विषयाच्या माध्यमातून येण्याचा माझा स्वतःचा प्रयत्न असेल. त्याचबरोबर नव्या तज्ज्ञ व्यक्तींना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा तुम्हाला जे प्रश्न काही पडतील वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भातील त्या प्रश्नांना उत्तर मिळवून देण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून माझा असेल. त्यामुळं आगामी या वर्षात आपण या चॅनलच्या माध्यमातून बरंच काही नवीन करणार आहोत आणि त्यासाठी तुमचा चांगला संपर्क म्हणजेच तुमचा चांगला पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.